सर्वप्रथम खर तर मी इथं बोलणं म्हणजे या पुढे बोलणं म्हणजे सूर्याला पंथी दाखवलेल्या आहे पण तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करतोय मी इथं बोलत असताना सर्वप्रथम या माझ्या यशाचं श्रेय आज जी माझी डी वाय एस पी म्हणून निवड झालेली आहे या यशाचं सर्व श्रेय ज्या माझ्या आईबापांनी तीस पस्तीस वर्ष ऊस तोडून हाडाचं कूट करून रक्ताचं पाणी करून मला शिकवलं आणि इथपर्यंत आणलं त्या माझ्या आईबापाच्या चरणी अर्पण करतो आज ते इथं उपस्थित नाहीत परंतु त्यांच्याशिवाय मी शून्य आहे ज्यांनी मला ऊसाच्या फळापासून ते लाल दिव्याच्या गाडीपर्यंत आणलं ते माझे आईवडील माझ्यासाठी देव आहेत त्यांचंच सर्व श्रेय आहे या व्यासपीठावरून मी सांगतो आणि सगळ्यांना एक विश्वास देतो मी संतोष खाडे मी बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट या ठिकाणावरून येतोय आणि येत असताना आपल्या मनामध्ये ग्रामीण भागातल्या मुलांच्या डोक्यामध्ये एक संभ्रम असतो की जे कोणी क्लास वन अधिकारी होतात क्लास टू अधिकारी होतात मोठमोठ्या लाल दिव्याच्या गाडीत येतात मोठमोठ्या ऑफिसमध्ये बसलेले असतात बस ते कोणीतरी मोठ्याचा मुलगा असतात कोणीतरी वशिला करून आलेला असतो किंवा खूप अभ्यास करावा लागतो किंवा अठरा अठरा तास अभ्यास करावा लागतो आणि मग आपल्यासारखा गरिबाचा सामान्य कुटुंबातला मुलगा होऊ शकत नाही असा संभ्रम आमच्या ग्रामीण भागातल्या सर्व डोक्यामध्ये असतो परंतु मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो इथं बसलेली मला जाणीव आहे मी तुमच्यातला त्यामुळे मला माहिती आहे इथं इथं बसलेला मुलगा जो आहे तो शेतकरी सामान्य कुटुंबातला आहे त्यामुळे मी तुम्हाला विश्वास देतो की जर तुमच्या डोक्यामध्ये जर असा काही जर संभ्रम असेल तर तो संभ्रम काढून टाका कारण तुमच्या समोर जो संतोष काडे उभा आहे हा कोणा मोठ्याचा पोरगा नाही पैशावाल्याचा पोरगा नाही वशिलावाल्याचा पोरगा नाही तर हा एका सर्वसामान्य कुटुंबातला उस्तोडून पोरगा आहे आणि तो जर एमपीसीच्या माध्यमातून डी वाय एस पी पदापर्यंत येऊ शकतो तर इथं बसलेला प्रत्येक मुलगा हा स्वप्न पूर्ण करू शकतो फक्त करण्यासाठी काय माझे जर तुम्हाला प्रवास थोडक्यात सांगायचा झाला तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खाडेगोटे तीस घरांची तीस असलेल्या वस्तीपासून माझं शिक्षण सुरू झालं भगवान महाराज माध्यमिक विद्यालय सावरगाव घाट म्हणजे माझ्या मूळच्या गावी माझं माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण झालं आणि त्यानंतर बलबीम महाविद्यालय बीड इथून मी माझं बी इतिहास पदवी घेतली पण बी ए म्हणजे माझं बारावी झाल्यानंतर मला काय करायचं आहे हा प्रश्न ज्यावेळी माझ्यासमोर होता त्यावेळेस माझ्यासमोर माझ्या माझे ध्येय आणि माझं स्वप्न सगळं बाजूला ठेवून एकच प्रश्न उभा होता की संतोष तुला जे काय करायचं आहे तुझे जे काय स्वप्न असतील ते नंतर पण आता तुझे आई वडील जनावरांसारख्या जगण्या जगतायत कारखान्यावरती जाऊन बेलापूरला जाऊन ऊस तोडताय तर तुला जे स्वप्न पूर्ण करायचे ते परत कर पण सगळ्यात जर पहिलं काही करायचं असेल तर तुला तुझ्या आई कोयता बंद करायचा आहे पहिलं जर काही करायचं असेल तर आई पाच जनवरासारखं जगणं बंद करायचंय म्हणून सर मी या क्षेत्रामध्ये आलो कारण की जर दुसऱ्या कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं म्हटलं तर पैशाचे किंवा आर्थिक प्रॉब्लेम असतात आणि मला हे क्षेत्र असं वाटलं मी माझ्या आयुष्यामध्ये एम पी एस सीला आणि यू पी एस सीला देव मानतो ते माझं मंदिर मानतो कारण मला एक जाणवलं की इथं आपल्याला कुठले पैसे भरायची गरज नाही इथं आपल्याला कुठला वसीला लावायची गरज नाही तर आपण स्वतःच्या मेहनतीवर जर अभ्यास केला प्रामाणिकपणे अभ्यास केला योग्य मार्गावर अभ्यास केला जर आपण कुठल्या प्रवाहामध्ये चुकीच्या मार्गाने जर वाहत गेलो नाही तर आपण या प्रयत्नात आपण इथपर्यंत येऊ शकतो म्हणून मी बारावीनंतर एम पी एस सीकडे आलो आणि आल्या नंतर तीन वर्ष ज्यावेळी मी पुण्याला इथे आलो आल्यानंतर सर मी बघितलं पहिलं दोन तीन महिने मीही जरा वाहत चाललो होतो की मोबाईलचा वापर जास्त त्यानंतर मित्रांसोबत चहा प्यायला जाणं त्यानंतर गप्पा मारणं मैत्रिणींकडे पाहणं अभ्यासिकेमध्ये बसल्यानंतर अभ्यासापेक्षा इतर गोष्टी जास्त करणं कारण मी पण एक मुलगाच आहे आणि तरुण वयामध्ये या गोष्टी सगळ्याकडून होत असतात अशा गोष्टी ज्या वेळेस माझ्याकडून घडायला लागल्या मला खूप जण एक प्रश्न विचारतात की तुम्ही म्हणता सातत्य अभ्यास करा तुम्ही म्हणता की कंटिन्यू अभ्यास करत राहा परंतु अभ्यासामध्ये सातत्य कसं ठेवायचं मित्रांनो मी तुम्हाला मि मि एक गोष्ट सांगतो मी जरी उस्तोड कामगाराचा मुलगा असला मी एकटा प्रतिकूल परिस्थितीतून आलेलो नाहीये इथं प्रत्येक जण आपापल्या आयुष्यामध्ये काही ना, ना काही प्रतिकूल परिस्थितीमधून आलेला आहे चालकाचा मुलगा आहे कुणी उस्तोड कामगाराचा मुलगा आहे कुणी कष्टकऱ्याचा मुलगा आहे वंचिताचा मुलगा आहे कुणी बहुजनाचा मुलगा आहे कुणी लोकांच्या बांधावर जाणाऱ्या आईवडाचा मुलगा आहे या सगळ्यातून आलेले आहेत त्यामुळे तुम्ही आज कुठल्याही प्रतिकूल परिस्थिती असाल त्याचं भांडवल करू नका अभ्यास करत असताना खरी प्रेरणा कुठली आणि खोटी प्रेरणा कुठली खोटी प्रेरणा कुठली तर मोटिवेशन स्पीकरचं भाषण ऐकून तुम्ही जर इथं आलेला असाल तुम्ही जर लाल दिव्याची गाडी बघून जर इथं आलेला असाल तुम्ही जर वर्तीतला अधिकारी बघून इथं आलेला असाल आणि किंवा जर एखाद्या मैत्रिणीला सांगून आला असाल की तू नकार दिलाय आणि तुला मी आता पोस्ट मिळून दाखवतो तर ही खोटी प्रेरणा आहे तुम्ही कधी सक्सेस होणार नाही मी तुम्हाला स्पष्ट सांगतो कारण या स्पर्धा परीक्षेतलं वास्तव आपल्याला माहिती व्हायचं आहे तुम्हाला जर खरोखर पास व्हायचं असेल तुम्हाला जर खरं इथं येऊन जर काहीतरी मिळवायचं असेल तर खरी प्रेरणा कुठली कारण सर खरी प्रेरणा माझ्या आयुष्यातली जर सांगायची झाली ज्या माझे आई वडील कारखान्यावरती जायचे आणि मी ज्या त्यांना भेटायला जायचो इथं माझा अभ्यास नाही व्हायला लागला की मी कारखान्यावरती जाऊन यायचो तिथं गेल्यानंतर मी पाहायचो की पहाटे तीन वाजता उठायचंय बैलगाडीमध्ये नवरा बायकोला बसायचंय वाटानी जायचंय येताना जाताना ऍक्सिडेंट होत आहे फडामध्ये पोहोचल्यानंतर पाच वाजता कामाला सुरुवात करायची दो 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 ऊस तोडायचा आहे दिवसभर ऊस तोडल्यानंतर थंडी असो पाऊस असो ऊन असो काही बघायचं नाही आणि माझे वडील एका पायाने अपंग त्यामुळे ر <mulăzăr> त्यांनी जर खांद्यावरती जर ऊसाची मोळी घेतली तर चालत असताना ती आडव्या सरीमध्ये धपकन पडायची आणि वरतून मोळी पडायची त्यामुळे वडिलांनी गाडीवर राहायचं आणि आईचं वजन चाळीस किलो त्या आईने अख्खा ऊस खांद्यावरती वाहून त्या बापाच्या हातामध्ये द्यायचा माझ्या आईचा आजही जर पाहितला तर हा खांदा सडलेला आहे आणि मनका पूर्ण बाद झालेला आहे आणि तिथं जर पाहिलं तर शौचालयाची सोय नाही आपलं कोप करून राहायचं पावसाळ्यामध्ये पाणी आत शिरतंय उन्हाने गरमत आहे थंडीमध्ये गारटतंय तिथं महिलांना आपल्याला सगळ्यांना माहिती विज्ञान वाचतो की महिलांना एमसीच्या काळामध्ये थकवा जाणवत असतो आणि त्यामध्ये आरामाची गरज असते पण मी माझ्या आईला पाहत आलोय की आई, आई कारखान्यावरती गेल्यानंतर सकाळी पहाटे तीन वाजता सुरू होते आणि रात्री बाराला जर काम बंद करते एसी तर माझ्यासारख्या पोराला ए सीमध्ये बसून अभ्यास करायला काय अडचण आहे त्यामुळे जर माझी खरी प्रेरणा कुठली असेल तर माझ्या बापाच्या टाचा आणि माझ्या आईचा खांदा बघितल्यानंतर मला एकही दिवस वा वाटलं नाही की तू टाईमपास केला पाहिजे तू कुठल्या छपरी पोरांसोबत चहा प्यायला गेला पाहिजे तू कुठल्या मुलीच्या प्रेमात पडला पाहिजे कारण मित्रांनो एक गोष्ट सांगू का तुम्हाला जर प्रेमातच पडायचं असल सध्या स्पर्धा परीक्षाच्या युगामध्ये प्रेमाचा बाजार उठलाय आणि प्रेमाचं की मी तुझ्यासाठी तारे चंद्र तुडून आणेन मुलगी मुलाला सांगते मी तुझ्यासाठी घरच्याला सोडून देईन हे वास्तव आहे मी थोडा टाइम आवश्यक आहे मित्रांनो या प्रेमाभिमात पडू नका तुम्हाला जर खरं काही प्रेम करायचं असेल तर ते तुम्ही एमपीएससीवर प्रेम करा कारण एमपीएससी सर माझा अनुभव आहे तिला सवत जमत नाही सवत माहिती सगळ्यांना सीला सवत जमत नाही त्यामुळं ज्या काळामध्ये तुम्ही अभ्यास करता त्या काळामध्ये एमपीएससीला ला सवत आणू नका नाहीतर तर झाल्याशिवाय राहणार नाही एमपीएससी वरच ठरल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं मला याच्यातून काय सांगायचंय तर तुम्ही तीन वर्ष चार वर्ष जो काय पर्टिक्युलर टाइम देत आहे त्या टाइम मध्ये स्वतःला झोकून द्या आणि फापट गोष्टीसाठी खोट्या मोटिवेशन अभ्यास करू नका तुमच्या आईबापाच्या डोळ्यातलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या दिवशी तुमचा निकाल येतो ना ज्या दिवशी तुमच्या बापाच्या पाया मंत्री खासदार आमदार पडतात ज्या दिवशी तुमच्या बापाला सलाम क्लास वन क्लास टू अधिकारी करतात ज्या दिवशी माझ्या आईला पुण्यासारख्या ठिकाणी पुरस्कार भेटतो माझ्या बापाला खांद्यावर उचलून घेतलं जातं माझ्या बापाला ज्या दिवशी डिजेने वाजत गाजत हार फुले उधळत गुलाल उधळत आणलं जातं त्याच्या इतका मोठा आनंद तुमच्या आयुष्यात दुसरा कुठलाच असू शकत नाही तुम्हाला जर तर आणि का करायचं हे पहिलं ठरवा आणि जर तुम्ही योग्य मार्गावर केलं तर शंभर टक्के याच्यामध्ये निकाल भेटतो फक्त तुम्हाला योग्य मार्गावर मार्गावर करावं लागतं आणि जे एम पी एस सी ला परीक्षा विषयी सांगायचं झालं आपली परीक्षा सी क्यू टाईप आहे एमसीक्यू प्रश्नांचा अभ्यास जास्तीत जास्त करा त्यानंतर नेमकं आपल्या परीक्षेमध्ये आप आप ज्या चुका होतात कुणी गोल चुका चुकीचे करतो कुणी त्या दोन दोन तासामध्ये सिली मिस्टेक करतो कोणी तिथे घाबरून जातो प्रेशर घेतो इंटरव्ह्यूच्या काळामध्ये जर पाहायला गेलं तर आपण प्रेशर घेऊन जास्त चुका करतो ज्या मी फर्स्ट अटेम्प्टला केल्या होत्या दोन हजार वीसचा सर माझा पहिला अटेम्प होता दोन हजार एकवीसचा दुसरा अटेम्प होता दुसऱ्या अटेम्पपर्यंत मी डीवाय एस पी पदापर्यंत आलोय माझं वय चोवीस वय मला हे सांगायचं का आहे तर इथं बसलेले जे नवीन आलेले मुलं आहेत त्यांना हे कळावं की लवकरात लवकर सुद्धा यश मिळू शकतं पण ते यश मिळवण्यासाठी स्वतःमध्ये बदल करण्याची ताकद पाहिजे फ्लेक्झिबिलिटी पाहिजे आपणच खूप शहाणी आहोत असं इथं समजायचं कारण नाही कारण गोल्ड मेडलिस्ट मुलं सुद्धा इथं दहा दहा बारा बारा वर्ष अभ्यास करताय त्यामुळे जर सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आणि सर्वसामान्य नॉलेज असताना जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर तुम्ही शंभर टक्के द्या त्यानंतर तुम्हाला सगळं काही मिळेल आज चुकीच्या गोष्टीत मार्गी लागू नका तुम्ही तुम्हाला जे जे अपेक्षित आहे ते करा एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो वेळ आपल्याकडे कमी आहे पण सर्वप्रथम सर इथं येण्याचं माझं कारण आणि चाणक्य मंडल परिवाराशी माझा संबंध म्हणजे माझ्या दुर्दैवानं मी तुम्हाला प्रिय आणि मेन्सच्या कार्यक्रमामध्ये मी तुमच्या